जूनला आम्ही अजितदादांच्या घरापासून सुरुवात करू आणि सीएमच्या घरापर्यंत 6 जून पर्यंत पोहोचू. 6 जून म्हणजे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक, त्या दिवसात त्या आंदोलनाची सांगता होईल आणि जमलंच तर 7 जून पासून मी उपोषणाला बसेल. गेलेला शब्द पाळत नाही म्हणून आंदोलन करावं लागतं. 8वा वेतन आयोग बगर आंदोलनाचा होतं आणि शेतकऱ्याला मात्र मरून मरून ते त्याचे भाव भेटत नाही. मी तर सांगतोय कर्जमाफी तर आमची तुम्ही त्यांची माफ करू, आम्हाला भाव जर दिला ना तर मी सांगतोय प्रभू रामचंद्राची आणि छत्रपतीची कसम, यांच्या सगळ्यावरची कर्जमाफी आम्ही माफ करू.
तर मित्रांनो, अशा प्रकारे बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली 2 ते 6 जून दरम्यान विद्रोही आंदोलन होणार होते. तर या ठिकाणी निराधारांना 6000 रुपये मानधन मिळावे, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी हे आंदोलन होणार होते. परंतु या ठिकाणी 2 ते 6 जून होणारे आंदोलन स्थगित करण्यात आलेले आहे. पुढील आंदोलनाविषयी बच्चू कडू भाऊ यांनी कार्यकर्त्यांसाठी महत्त्वाचे आदेश दिलेले आहे. ते काय आहे ते आपण बघूया. मित्रांनो, प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने या ठिकाणी घोषणापत्र काढण्यात आलेले आहे. तर प्रति सर्व पदाधिकारी, प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था, प्रहार मूकबधीर संघटना महाराष्ट्र, नमस्कार. सर्व संबंधित पदाधिकारी व कार्यकर्त्यांना कळवण्यात येते की दिनांक 2 जून ते 6 जून 2025 दरम्यान होणारी विद्रोही यात्रा ही हवामान खात्याच्या पावसाच्या अंदाजामुळे पुढे ढकलण्यात आलेली आहे. मग मित्रांनो, 2 ते 6 जून 2025 दरम्यान होणारी जी विद्रोही यात्रा होती ती स्थगित करण्यात आलेली आहे, पुढे ढकलण्यात आलेली आहे. मग नवीन कार्यक्रमानुसार दिनांक 8 जून 2025 रोजी रविवारी ठिकाण श्री क्षेत्र मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज महासमाधीजवळ बेमुदत अन्नत्याग आंदोलन आयोजित करण्यात आलेले आहे. या अनुषंगाने सर्व प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था आणि प्रहार मूकबधीर संघटना चे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी ठीक 12 वाजेपर्यंत आपापली शिदोरी घेऊन गाडगेबाबा समाधी मंदिरजवळ गाडगेनगर अमरावती येथे 2 व्हीलर 4 व्हीलर घेऊन रॅलीकरिता उपस्थित राहावे. सदर आंदोलनास आपली शिस्तबद्ध उपस्थिती हेच आपले बळ आहे. सर्वांनी वेळेवर व पूर्ण ताकदीने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद. आपला बच्चू कडू. मग अशा पद्धतीने माननीय बच्चू कडू भाऊ यांनी 8 जून 2025 रोजी बेमुदत अन्नत्याग आंदोलन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज महासमाधीजवळ मोझरी या ठिकाणी करण्याचे ठरवलेले आहे. तर मित्रांनो, पुढील जे आंदोलन आहे ते आता 8 जून 2025 रोजी आहे. तरी या आंदोलनाला सर्व कार्यकर्त्यांनी यायचं आहे. तर मित्रांनो, मग निराधारांना, दिव्यांगांना संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील विधवा, दिव्यांग, निराधार, वृद्ध यांच्यासाठी दरमहा 6000 रुपये मानधन मिळावे आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करून मिळावी, त्यांचा सातबारा कोरा करावा यासाठी हे अन्नत्याग आंदोलन करण्यात येणार आहे. तरी माननीय बच्चूभाऊ कडू यांना सर्वांनी मोठ्या पाठिंबाची गरज आहे. सर्वांनी मोठा पाठिंबा देऊन त्या ठिकाणी उपस्थित राहणे गरजेचे आहे. तरी मित्रांनो, अशा पद्धतीने पुढील जे आंदोलन होणार आहे त्याविषयी महत्त्वाची बातमी होती. तरी मित्रांनो, असेच महत्त्वाचे अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत राहतील. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.